भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान शस्त्रसंधी करण्याबाबत काल सहमती झाल्यानंतर सीमावर्ती भागात आज शांततापूर्ण वातावरण दिसून येते. पाकिस्ताननं काल रात्री शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं होतं, मात्र रात्री दहा नंतर शस्त्रसंधीचं उल्लंघन थांबलं. आता पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती सर्वसामान्य असून दैनंदिन व्यवहार सुरळीत होत आहेत. जम्मू काश्मीरच्या अखनूर, राजौरी, पूँछ या सीमेलगतच्या भागातले स्थानिक बाजार आज सुरू झाले. श्रीनगरच्या लाल चौकात आज नेहमीप्रमाणे रविवार बाजार भरला होता. या बाजारात खरेदी करण्यासाठी स्थानिक नागरिक आपापल्या घरातून बाहेर पडल्याचं दिसून आलं. आम्ही नेहमीच दहशतवादाच्या विरोधात आहोत, आज सकाळपासून आम्ही शांतता अनुभवत आहोत, असं त्यांनी दूरदर्शन प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. राजस्थानमध्ये जैसलमेरजवळच्या सीमावर्ती भागात काही स्फोटकं तसंच संदिग्ध वस्तू आढळून आल्या. भारतीय लष्करानं ही स्फोटकं निष्प्रभ केली. या प्रकरणी चार संशयितांना ताब्यात घेतल्याचं जैसलमेरच्या पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. काही हत्यारं किंवा स्फोटकं पडलेली आढळली तर नागरिकांनी त्यांना हात लावू नये, त्वरित पोलिसांना खबर द्यावी, असंही ते म्हणाले. दाओके हे पंजाबमधलं वैशिष्ट्यपूर्ण गाव. या गावाच्या तिन्ही बाजूंना पाकिस्तानची सीमा आहे. गावातून एकच रस्ता पंजाबच्या इतर गावांकडे जातो. या गावातही आता जनजीवन सामान्य झालं आहे. स्थानिकांनी दैनंदिन व्यवहार सुरू केले आहेत. दरम्यान भारतासोबत युद्धविराम करण्याला काल संध्याकाळी सहमती दिल्यानंतर पाकिस्ताननं काही तासातच तिचं उल्लंघन केलं आणि भारताच्या दिशेनं सीमेवर पुन्हा गोळीबार आणि तोफांचा मारा सुरू केला होता. या हल्ल्याला भारतीय सैनिकांनी चोख प्रत्युत्तर दिलं. ही आक्रमकता निषेधार्ह आहे आणि यासाठी पाकिस्तान जबाबदार असल्याचं परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं. या परिस्थितीवर लष्कर बारीक लक्ष ठेवून आहे आणि त्यांना खंबीर तसंच कठोर कारवाई करण्याची मुभा दिली आहे, अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे.